हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज 15 ऑगस्ट असल्यामुळे सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मग येथे आता स्वराला पण झेंडावंदनाला जायचं होतं. तर मग आता तिची स्कूल पण लवकरच होती. तर मग येथे तिचं सर्व काही आवरायचं होतं मला. तर मग तिची बस पण येणार होती 7 वाजताच आणि मिस्टर त्यांचं आवरून ते गेलेले होते 6 वाजताच. त्यांचं लवकरच गाडी असते, त्यामुळे मग ते लवकरच गेलेले होते. तर मग येथे सर्व काही आता स्वराचं आवरलेलं आहे. तर मी येथे तिचे केस विंचरत होते तोपर्यंत तिनं सॉक्स पण घातलेले होते तिच्या हाताने. तर मग येथे त्याने गावात जाऊन स्वरा आणि मिस्टरांनी गावात जाऊन हे हाताला लावण्यासाठी झेंड्याचं तिरंग्याचं घेऊन आलेले होते. तर मग आता तिला स्कूलमध्ये सांगितलेलं होतं आणि मग आता हे कलर पण ते गावात जाऊन घेऊन आलेले होते. तर मग गालावरती असा तिरंगा काढायचा होता. तर मग आता शाळेमध्ये टीचरांनी सांगितलेलं होता तिरंगा काढून आणायचा. तर मग आता येथे स्वराच्या गालावरती मला तिरंगा काढायचा होता. तर मग येथे शंभू पण उठलेला होता, त्यामुळे मग सर्वच काही आता धावपळच होती. तर मग येथे स्वराच्या गालावरती मी तिरंगा काढत होते. लहान मुलांचं आवरायचं म्हटलं का त्यांना सर्व काही आपल्याला हातानंच करून द्यायला लागत असतं. तर मग येथे मग स्वराचं सर्व काही आवरल्यानंतर मग आता तिच्या गालावरती तिरंगा काढायला बसलेली होती. तर शंभू पण त्यामध्ये उठलेला होता, तर त्याचं पण मध्ये मध्ये चाललेलं होतं खेळायचं. तर तुम्ही बघू शकता. आणि हा तिरंगा मी आता फर्स्ट टाईम आता गालावरती स्वराच्या काढत होते. तर मग मागच्या वर्षी काढलेला होता, पण मग ते टीचरांनीच स्कूलमध्ये काढून घेतलेला होता. तर मग आता हे तिला घरूनच काढून यायला सांगितलेलं होतं. तर मला एवढं काही खास जमलेलं नाही, पण मग आता जसं आहे तसं काढलेलं आहे. तर मग त्यामध्ये ब्ल्यू कलरचा, व्हाईट कलरच्या मध्ये थोडा ब्ल्यू कलरचा पण डॉट दिलेला होता. आणि मग शंभू पण म्हणत होता मला पण काढायचं आहे, तर तो पण बसलेला आहे. बघा तुम्ही कसं बसलेला आहे. तर त्याचं चाललं होतं, मी बोटानं काढत होते, तो ब्रश मला वाटलं टोचल, त्यामुळे मग ब्रशनं मी काही काढलेलं नाही. तर तो म्हणतो का ब्रशनंच काढा असं, तर मग मला ब्रश म्हणतो का ब्रशनंच काढते. ते बघा तुम्ही त्याच्या ॲक्शन बघा त्याचीवाली. स्वरा जसं बसलेली होती माझ्यासमोर तसंच तो पण आता येथे बसलेला आहे. तर म्हणजे आपलं मोठ्या मुलांचं जसं काही अनुकरणच करत असतात ते पण. तर मग मी एकाच गालावरती काढलं तर दुसऱ्या गालावरती म्हणत होता मला काढून दे. तर मग आता येथे दोन्ही गालावरती काढलेला आहे. तर तुम्हाला हाय पण करत होता तो. तर हे बघा त्याच्यावाल्या दोन्ही गालावरती काढलेला आहे. तर नक्की कमेंट करून सांगा कसा आलेला आहे. तर मग येथे दोघांचा पण झालेला होता. तर थोडासा व्हिडिओ पण शूट केलेला होता मी येथे.
आणि स्वराच्या गालावरती तिरंगा काढलेला आहे, तो जमला आहे की नाही नक्की कमेंट करून सांगा. तर मी हा फर्स्ट टाईम काढलेला आहे. तर मग येथे सर्व काही स्वराचं पण आवरलेलं होतं आणि शंभूचं पण त्याला पण काढून दिलेलं होतं. तर मग असा होता स्वराचा लुक. तर मग मी काही व्हिडिओ काही एवढा शूट नव्हता केला, तर फोटोच काढलेला होता. तर मग आता स्वराची पण स्कूलची बस आलेली होती. तर मग आता स्वराला शूज घालून आता तिला पण बसमध्ये बसवायचं होतं मला. आणि स्कूलची बस पण येथे गेटजवळच येत असते. तर मग मला तिला स्कूलच्या बसमध्ये बसून द्यायचं होतं. तर मग ती पण स्कूलच्या बसमध्ये बसून गेलेली होती.
हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज 15 ऑगस्ट असल्यामुळे मग आता स्वराचं पण सर्व काही आवरून दिलेलं आहे आणि मिस्टर पण आता 6 वाजताच गेलेले आहे. तर मग त्यानंतर मग मी स्वराचं सर्व काही आवरलं आणि मग त्यानंतर शंभू पण उठला. तर स्वराला जसं कलरनं काढलेला आहे झेंडानं, तर मग तसं शंभू पण म्हणतो होता, मला पण कलरनं झेंडा काढा गालावर. तर मग शंभूच्या गालावरती झेंडा काढलेला आहे. तर येथे तुम्ही बघू शकता.
येथे शंभू झोपेतून उठल्यानंतर मग मी स्वराचंच आवरत होते, त्यामुळे मग शंभूला दूध वगैरे काही दिलेलं नव्हतं. तर मग तो तसाच बसलेला होता. पण मग आता त्यानंतर आता स्वराने स्कूलला गेल्यानंतर मला आता त्याला पण दूध अन् ते द्यायचं होतं. तर मग त्याला तेच विचारत होते, तुला चहा दूध प्यायचा का दूध प्यायचा असं. तर त्याचं चाललं होतं दूध प्यायचं असं. मग त्यानंतर शंभूला पण दूध दिलेलं होतं. तर मग आम्ही जे फोटो काढलेले होते, तर मग येथे तुमच्यासोबत फोटो पण शेअर करत आहे मी. तर चला, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघा. तर त्यानंतर स्वरा पण स्कूलला गेलेली होती. तर मग त्यानंतर मग आता शंभूला पण दूध वगैरे देऊन आणि त्याला पुढं बसवलेलं होतं. तर मग आता हे संध्याकाळचेच भांडे घासलेले होते. तर मग मला ते सर्व काय आता मांडणीला लावून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर मला देवपूजा पण करायची होती. तर मग येथे सर्व काही भांडे वगैरे लावून घेतल्यानंतर मग सर्व असं मग फ्रेश वाटतं. तर मग त्यानंतर माझी देवपूजा पण झालेली होती. तर मग आता येथे कणिक पण मळायला घेतलेले आहे. तर मग आता येथे छान असं कणिक मळून अन मग त्यानंतर मला सर्व काही स्वयंपाक करून घ्यायचा आहे. सकाळीच लवकर उठल्यानंतर मग आपले जे काही कामं असतात ते सर्व काही करून घेतल्यानंतर दिवस पण असा फ्रेश जात असतो आपला. तर मग सकाळीच लवकरच उठलं पाहिजेत, म्हणजे दिवस पण असा फ्रेश राहत असतो आपला. तर मग उशिरा उठलं म्हणजे सर्व काही कामं उशिराच होतच चालतात. त्यामुळे मग सर्व काही सकाळी उठल्यानंतर लवकरच कामं केले म्हणजे लवकरच होतं असतात. तर मग येथे सर्व काही मग आता पीठ मळायचं झाल्यानंतर मग आता भाजी पण करून घेतलेली होती मी. तर चला, आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला, नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.